मी ते एक कोबी, 2-3 गाजरं, 2-3 ह्या कमी तिखट असणाऱ्या मिरच्या आणि एक ढोबळी मिरची इथं घेतलेली आहे. पहिल्यांदा काय करायचं, हा कोबीवरचे साली आहेत ना वरच्या काढून घ्यायचे पानं, आणि मधला कोबी स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि आपल्याला काय करायचं आहे, इथं अर्ध्याच कोबीचा वापर करायचा आहे, त्यामुळे मी अर्धा कोबी इथं चिरून घेतलेला आहे. आता ह्या अर्ध्या कोबीला आपण किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहेत. हा कोबी छानपैकी मी इथं खिसते आहे ना, अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे. आता आपला कोबी किसून झाला आहे, आता गाजर किसून घेऊ. गाजर पण अशा पद्धतीने तिन्ही गाजर किसून घ्यायचे आहेत ते. आणि इथं मी एक कांदा मोठा चॉप करून घेतला होता चॉपरमध्ये, आता तो मी ह्याच्यामध्ये मिसळून घेते आहे. आणि त्यामध्ये काय करायचं, मीठ टाकायचं आणि ते छान मिक्स करून घ्यायचं मीठ कांदा, गाजर आणि कोबीमध्ये. आणि हे छान मिक्स करून काय करायचं, आता बाजूला ठेवून द्यायचं. आणि इथं तोपर्यंत पातेल्यामध्ये मी काय केलेलं आहे, 2 लाल असे टोमॅटो घेतलेले आहेत, ते टोमॅटो चिरून घ्यायचे, असे 2 भाग करून घ्यायचे त्याचे आणि पातेल्यात टाकायचे. त्यानंतर मी इथं एक आल्याचा तुकडा घेतला आहे, तो पण त्यात चिरून टाकायचा. त्यानंतर इथं मी लसूण घेतला आहे, लसूण टाकायचा. आणि ह्या मिरच्या फक्त रंगासाठी टाकल्यात, ह्या तिखट नसतात ह्या मिरच्या. आणि इथं 2-4 मी तिखट मिरच्या पण टाकलेल्या आहेत, ह्या तिखट मिरच्या पण मी टाकल्यात. आणि ह्यात पाणी टाकून ते छान असं शिजवण्यासाठी गॅसवर ठेवून द्यायचं. आणि ते शिजते तोवर इकडं मी एका ह्या बाऊलमध्ये 2 वाट्या मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतले. आणि ते छान असं घट्टसर आता पाणी टाकून हे पीठ काय करायचं आहे, मळून घ्यायचं आहे. अगदी मी आता मळते ना, अगदी तसं असं घट्टसर असं मळून घ्यायचं. हे काय मी मळून घेतलं आहे अगदी तसं. आणि हे थोडा वेळ आता आपण बाजूला ठेवून देऊयात. तोवर आपली इकडं चटणी पण सगळं बॉईल व्यवस्थित झाले ते. आता हे थंड होण्यासाठी मी ठेवून दिली बाजूला. आता आपण तोपर्यंत काय करू, हे मीठ टाकून आपण ठेवलं होतं ना जिन्नसमध्ये, तर ते छान पिळून घेऊ. त्याला छान पाणी सुटलेलं आहे, ते मी छान पिळून घेतलं. आणि आता त्यामध्ये मी हिरवीगार अशी कोथिंबीर टाकते. त्यानंतर आलं लसणाचा मी ठेचून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. नंतर हे ढोबळी मिरचीला मी छान चिरून घेते आहे बारीक बारीक असं.
आणि ती ढोबळी मिरचीनंतर आता मी ह्या हिरव्या मिरच्या ज्या पोपटी रंगाच्या आहेत त्या कमी तिखट असतात त्या पण चिरून घेतल्या. नंतर ढोबळी मिरची आणि त्या मिरच्या मी त्या जिन्नसामध्ये टाकून दिल्या. त्यानंतर त्यात लाल तिखट टाकलं, धणेपूड टाकली आणि मीठ टाकलं. मीठ थोडंसंच टाकायचं कारण आपण अगोदर पण कोबीमध्ये आणि त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं. आणि ते छान कालवून घ्यायचं. त्यानंतर आता इकडं पीठ पण छान भिजलेले, त्याचे छान गोळे करून घ्यायचे. आणि हे गोळे तयार झाल्याच्यानंतर आपण काय करू, हे जी सामग्री आहे आतमधले सारण आहे ते कच्चं राहणार नाही इथपर्यंत छान फुल गॅसवर काय करायचं, परतून घ्यायचं की जेणेकरून त्याचा कच्चेपणा दूर होईल. आता ह्या गोळ्यांवर मी काय केले, थोडंसं तेल टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये थोडासा मैदा भुरभुरून घेतला आहे की जेणेकरून ते असं एकमेकाला चिटकणार नाहीत. आता त्याच्या छान छोट्या छोट्या अशा मी पुऱ्या लाटून घेते आहे. मी सर्वच त्या गोळ्यांच्या काय केलं आहे, पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत एकदाच, की जेणेकरून पुन्हा आपल्याला घाई होणार नाही ते उकडताना. आता मी सगळ्या पुऱ्या एकदाच लाटून घेतल्यात आणि सगळ्यांच्या आता मी एक एक करून सगळे मोमोज तयार करून घेते आहे. आकार बघा, मला येईल तसाच मी दिलेला आहे तो. आणि मी दिलेला हा मोमोजचा आकार व्यवस्थित जमला आहे की नाही ते मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आता मी मला येईल त्या पद्धतीने असं मोमोजचा आकार द्यायचा मी प्रयत्न केलेला आहे. बघा आता जर कसं वाटतंय मी केलेले हे मोमोज ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने मी सर्व मोमोज काय करते इथं करून घेत आहे. हे सारण भरून त्याच्यामध्ये हे सारण बाहेर निघालं नाही पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित त्याचे तोंड चिटकून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने सर्व मी मोमोज करून घेतलेले आहेत. आता मी काय केलं, इथं गॅसवर एका कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं आणि त्या पाण्यावर मी काय केले, चाळणी ठेवली आहे, त्याला तेल लावलं आहे चाळणीला आणि ते ठेवून घेतलं आणि त्याच्यामध्ये एक एक करून सर्व मोमोज मी इथं ठेवून घेत आहे. सर्व मोमोज त्या चाळणीमध्ये बसत आहेत, त्यामुळे मी तेवढे पण मोमोज एकदाच चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता मी त्या मोमोजला मात्र सगळ्या वेगवेगळे आकार दिलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. मी सगळे मोमोज इथं चाळणीमध्ये ठेवून घेतलेत आणि थोडा वेळ झाकून ठेवले. आता इथं काय केलं मी, तोवर हे आपण बॉईल केलेले होते टोमॅटो ते आता ते थंड झाले म्हणून मग मी ते टोमॅटोच्या साली काढून घेते इथं. आणि त्या छान मिरच्या ते पाणी सगळं आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं.
पाणी टाकून आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि ते छानपैकी मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आपली मोमोजची चटणी तयार. तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये साखरही टाकू शकता, पण मी इथं टाकलेली नाही आहे. आता मोमोज अर्धवट वाफवल्यानंतर मी काय केलं आहे, सर्व मोमोजला ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घेतले आणि पुन्हा मी ते वाफवण्यासाठी ठेवलेत. आणि इथं त्या चटणीमध्ये मी काय केलं, थोडं टोमॅटो सॉस टाकून घेतला आहे. आता आपले मोमोज छानपैकी वाफवून झालेले आहेत आणि एकदम तयार आहेत. सगळे मोमोज मी ताटलीमध्ये काढून घेतलेत आणि चटणी पण तयार आहे. आपले मोमोज आणि आपली मोमोजसोबत खाण्याची चटणी दोन्हीही तयार आहेत. मी तुम्हाला फोडून दाखवते आतमध्ये कसं झालेत ते. एकदम.